परभणी शहरातील जत्तू रोडवर असलेले असमर्थ चॅरिटेबल ट्रस्ट चिंतामणी इंटरनॅशनल स्कूल येथे विद्यार्थ्यांचे रविवारी बारा जानेवारी रोजी सायंकाळी वार्षिक स्नेह संमेलन मोठ्या थाटात संपन्न झाले. या स्नेहसंमेलनाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून झाली. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून दीपक देशमुख, शिवसेना नेते आनंद भरोसे, प्राध्यापक सुनील मोडक, चिंतामणी शाळेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट किरण दैठणकर, मुख्याध्यापिका सुचेता दैठणकर, अंजली बाबर, प्रिया ठाकूर, महेंद्र मोदाफळे, सौ देसरडा आदींची उपस्थिती होती. शाळेच्या वतीनं आयोजित स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी श्रीकृष्ण लीलांचे उत्कृष्ट असे सादरीकरण केले, ज्यामध्ये श्रीकृष्ण जन्म, पुतना मधु पुतना वध, कालियामर्दन प्रसंग, कंसवध, कृष्ण सुदामा भेट, अर्जुन स्वयंवर, सारीपाटाचा खेळ, द्रौपदी वस्त्रहरण व कौरव पांडवाचे युद्ध असे विविध प्रसंगाचे सादरीकरण करण्यात आले. या प्रसंगी ॲडव्होकेट किरण दैठणकर यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले की आजच्या पिढीला आपल्या संस्कृतीची माहिती झाली पाहिजे, ती जोपासली पाहिजे. या उद्देशाने आम्ही स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून श्रीकृष्ण लीला सादर करून विद्यार्थ्यांना याचे महत्त्व पटवून दिले. या दरम्यान मुलामुलींनी महाभारतातील शकुनी मामा पाच पांडवांच्या खेळामध्ये डाव हरल्यानंतर द्रौपदीचे वस्त्रहरण करण्याचा उत्कृष्ट देखावा सादर केला होता. शालेय विद्यार्थ्यांनी विविध देखावे सादर करून पालकांची आणि शिक्षकांची मनं जिंकली, तर पालकांनी यावेळी विद्यार्थ्यांचे भरभरून कौतुक केले. आज संपन्न झालेल्या कार्यक्रमाच्या वेळी पालकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती, तर स्नेहसंमेलन कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक वृंदांनी परिश्रम घेतले. परभणी नगर न्यूजसाठी राजू कर्डिलेसह देवीदास खरात.
Maiya Yashoda, how little Radha complain Yashoda Maiya about her Krishna.
मैया यशोदा ये तेरा कन्हैया, मैया यशोदा ये तेरा कन्हैया, पनघट पे मेरी पकड़े है बैया, तंग मुझे करता है, संग मेरे लड़ता है। राम जी की कृपा से मैं बची, राम जी की कृपा से मैं बची, राम जी की कृपा से। मैया यशोदा ये तेरा कन्हैया, पनघट पे मेरी पकड़े है बैया, तंग मुझे करता है, संग मेरे लड़ता है। राम जी की कृपा से मैं बची, राम जी की कृपा से मैं बची, राम जी की कृपा से.
आज अ, चिंतामणी इंटरनॅशनल स्कूलतर्फे वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम साजरा झाला. यावेळेस कृष्णलीला आम्ही सादर केल्या होत्या. आजकालच्या वातावरणामध्ये स्पेसिफिकली जेव्हा आपण विचार करतो की आधुनिकतेच्या मागे लागलेला हा जो समाज आहे, ह्याला थोडं कुठंतरी आध्यात्मिक उन्नती करण्याची आवश्यकता आहे व स्वतःमध्ये समर्पण होऊन स्वतः काय आहे हे ओळखण्याची गरज आहे. त्यासाठी लहानपणापासूनच मुलांना आध्यात्मिक आविष्कारांबद्दल माहिती देणं हे आमच्यातर्फे आम्ही कर्तव्य समजतो. त्या दृष्टीने आम्ही आज रोजी कोणताही डिस्को डान्स, कोणतेही व्हल्गर डान्स न दाखवता पूर्णतः महाभारतातील कृष्णाच्या लीला दाखवायचा प्रयत्न केला आणि सर्व पालकांनी, विद्यार्थ्यांनी मनसोक्तपणे त्याचा आनंद घेतला. अतिशय चांगल्या प्रकारे सगळ्यांचा प्रतिसाद राहिला. सर्व पालकांचे मी त्याबद्दल आभार मानतो. धन्यवाद. कृष्णलीलातले सर्व जे प्रसंग होते हे सर्व विद्यार्थ्यांनी सादर केलेले होते. त्यात महत्त्वाचा जो कालिया मर्दनाचा एक जो विषय होता, त्याच्यामध्ये मुलांचा बलाचा प्रयोग, बुद्धीचा प्रयोग कसा करायला कृष्णाने कशा प्रकारे वापरला, त्याचबरोबर त्यांनी अर्जुनाला पुढे का केलं, स्वतः का मागे राहिला, ह्या प्रकारचं सगळं ज्ञान ह्या मुलांना ह्या ज्या काही आजच्या आम्ही लीला दाखवल्या कृष्णाच्या, ह्याच्यातून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की ज्याच्या आधारे लहान बुद्धींना मुलांचा विकास हा कसा चांगला होईल, बौद्धिक पातळी कशी वाढेल आणि सारथी काय असतो, कर्तव्य काय असतात, ह्याबद्दल त्यांना जाण करून देण्याचा आम्ही एक छोटासा प्रयत्न केलेला आहे.
उपक्रम तर राबवायलाच पाहिजे, कारण या उपक्रमामधून आपण संदेश देतो पालकांना किंवा इतर विद्यार्थ्यांना म्हणा. त्याच्यामध्ये विद्यार्थ्याची कलागुण लक्षात येतात मुलांना, समोर सादरीकरण लक्षात येतं यांचं, त्यांची स्टेज करेज वाढतं. तर जास्त गरज संस्काराची आहे. आज घरोघरी मोबाईल मोबाईल म्हणजे ॲडिक्ट झालेत मुलं, ह्या गोष्टीकडे पूर्ण दुर्लक्ष झाले. म्हणजे हे माहीतच नाही कोणाला की कृष्ण कोण होता, त्याला कौरव पांडव किती होते, ह्या साध्या साध्या गोष्टी मुलांना माहीत नाही आहेत. ह्या सगळ्यांचं मुलांना ज्ञान मिळावं, त्याच्यातून त्यांचं नॉलेज वाढावं, त्यासाठी या गोष्टी दाखवल्या.